आजोबा, असं कसं झालं आजोबा? उशी डोक्याखाली घ्यायची असत्या, तुम्ही तोंडावर का घेऊन झोपला होता आजोबा?
अरे अरे, तुझा आजोबा हल्लं, जिवंत आहे काय बघ बरं.
जिवंत आहे? आईला, मी उशी हळूच दाबली काय रात्री? काय नाही मेलं आजोबा. आजोबा, तिकडे बघा, आमचं दुसरं पाहुणं रडत आली ती, बघा बघा. आजोबा, झालं कार्यक्रम. आजोबा, गेलं माझं वर. असं कसं झालं आजोबा? आता खरं मेलं म्हातार.
देवा, मला माझ्या नातवानं तोंडावर उशी ठेवून मारलंय. मला त्याचा बदला घ्यायचा देवा, काहीतरी करा.
वत्सा, तू मेला आहेस, मग कसा घेणार बदला?
देवा, मला आत्मा बनवून पाठवा, करा काहीतरी जुगाड.
वत्सा, तसलं काय जुगाड नसतं इथं. आता सगळं अपडेट झालंय. जुन्या काळात होती ती स्कीम.
देवा, काहीतरी करा, मला बदला घेता आला पाहिजे बघा त्याचा.
ठीक आहे, तुला पृथ्वीवर परत पाठवतो. तू आजपासून कोणालाही दिसणार नाहीस. तथास्तु.
धन्यवाद देवा, धन्यवाद. <laughs> आता बघता त्या वैद्याला.
आजोबा.
आवय ब्या, गपू. अरे, राजाचं वय झालेलं तुझ्या, म्हातारा माणूस म्हणल्यावर जाणारच.
बरं झालं तुझं म्हातारं मेलं ते. काय चांगलं होतं मी सगळ्या गावाला नावं ठेवत होतं. सॉरी, तुला राग आला काय? नाही नाही, चांगलं होतं म्हातारं.
आईच्या गावात, माझा हात धरून कुणी मारलं याला?
बरं वैभ्या, जाऊ का?
बरं बरं, चालतंय, जावा जावा, शिस्तीत जावा मामा.
माकडा, मारलंस का?
Sorry, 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 जावा जावा. आईच्या गावात, आईला हाताला काय लकवा मारलाय काय? असा आपोआप वर जातोय, काय कळना झालंय, काय झालं?
अरे चला, मी पण जातो बरं का.
बरं बरं, चालतंय, जावा शिस्तीत मामा.
काळजी करू नका, जातो. Okay, okay. अरे बांबलीच्या, काय म्हाताऱ्यावरच गेलेस का काय?
ए, सॉरी सॉरी.
हा? आजा तसा नातू असा.
आईच्या गावात, काय झालंय मला काय कळना झालंय.
आई ग.
बापू, माझ्या या हाताला आणि पायाला लकवा मारलाय काय कळना, आपोआप वर जातो बघ. म्हातारे, का मारलंस मला? तुडवीन बघ तुला.
अरे, मी नाही मारलं.
मी नाही मारलं, चल वाट लाग. नालायक कुठलं म्हातारं.
तुझ्या तर.
सॉरी, सॉरी, बापू, सॉरी. आईच्या गावात, पाय कसा वर गेला माझा? पाय नका. हॅलो वकील साहेब, झाली का जमिनीची कागदपत्र तयार?
हो, झाली सगळी. आलोच 2 मिनिटात.
बरं बरं, या या.
या या वकील साहेब.
वैभव शेठ, या कागदपत्राला तुमच्या आज्याचा मृत्यूचा दाखला जोडला नाही, सगळी जमीन तुमच्या नावावर होत्या बघा.
होय काय? बघू जरा कागदपत्र.
बघा. सुकाळीच्या का फाडलीस कागदपत्र?
अहो मी नाही फाडली, आपोआप फाटली ती कागदपत्र.
गप माकडा, आपोआप फाटली म्हटला, मला गंडवू नको.
आईला वकील साहेब, आता काय करायचं? कागदपत्र फाटली ती.
आता दुसरी कागदपत्र तयार करायला पाहिजे ती.
हा.
उंडकीचा मला मारलंस, जातो मी.
अय, थांबा थांबा वकील साहेब, अहो मी नाही मारलं.
अरे कुत्र्या, माझ्या तोंडात सिनेमा केलास आणि वरनं म्हणतोस होय, मी नाही मारलं. हल इकडे.
आईच्या गावात, 100% इथं भूतबीत असणार आहे. आपोआप कागदपत्र फाटली ती, परत माझा हात धरून कोणतरी वकिलाला मारलं, काल पण एकाला लात गाठली. आईला इथनं गेलं पाहिजे. उय. आईला दुकानात जाऊन अंडी आणतो, लई भुका लागली ते. आईला सायकल का पुढे जायना? आईला चिटकून बसल्या काय खाली?
वैब्या, काय झालंय?
अरे भावा, सायकल जाग्यावर हलन झालं, काय झालंय काय कळना.
बुरट्या, थांब मी बघतो.
हा बघ. हा.
अरे जाते की.
आईला तुला कशी काय गेली पुढं?
त्याला ताकद लागते अंगात.
बरं ते हाडकळ्या सर तिकडे, माझी ताकद लय बघ आता. या! हा? ओ! आईच्या गावात या! अमरेंद्र बाहुबली.
अरे अरे, उठ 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 उठ.
आ, तोंड फुटलं आई ग. आय ग.
अरे कुठे निघालेलास?
आ, दुकानात निघाले अंडी नाही ठेव सायकल, चालत जातो आईचा गाव. अय दुकानदार, अंडी दे.
किती देऊ?
दोन दे, दोन. ठीक आहे.
हे धर.
पिशवी दे की.
पिशवी देऊ का सुटकेस देऊ? दोन अंड्यासाठी पिशवी देत नाही मी.
आहार, दोन अंड्यासाठी पिशवी देत नाहीस काय? धावतोस तुला परत. आता मस्तपैकी घरात जातो आणि ह्या अंड्याचा आमलेट करून खातो. आ हा हा हा.
सॉरी
सॉरी बाबा, चुकून लागलं.
थांब सुकाळीच्या, थांब सुकायच्या. कुठे गेलंय बेन? पळून पळून दमला असेल का नाही?
होय.
सुकायच्या, अंडा मारतोस मला?
अय मामा, एवढ्या मोठी माफ करा, परत असं काय करत नाही.
एवढ्या पावटी सोडतोय, परत जर असं केलं तर जीवच घेतो मग तुझा.
बर बर, नाही.
लक्षात ठेव.
नाही काय करत.
हा, तुझ्या तर आता.
वैब्या, ए वैब्या, का पळतोस?
अरे बाबा, काय सांगू तुला, एक कुठलं तरी भूत आहे, ती मला ताप देते या.
म्हणजे नेमकं काय होते सांग जरा.
अरे काय सांगू तुला, ती भूत माझा हात धरते, कुणाला अंडी फेकून मारतय, कुणाला डोक्यात मारतय, पाय धरून लात मारतय.
एक काम कर, गावात बाबा आहे त्याच्याकडे जाऊया, ते उपाय करल.
कुठला बाबा? काय नाव त्याचं?
मामडूळ बाबा.
मामडोळ बाबा? त्याला काय दोन तोंड आहेत काय?
अरे ना, एकच तोंड आहे, पण लय जालिम बाबा आहे तो.
बरं बरं चालतंय, चल जाऊया मग.
एक काम करूया, आजीनं मटण केले ती खाऊया आणि मग जाऊया.
मटण केलंय तुमच्या आजीने?
होय.
बरं बरं, चल खाऊया मग.
चल.